आमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळ घरामोडी सांगणार आपले इथं राजकुमार म्हणून पेशंट आलेला आहे नेमकं काय घटना आहे आणि किती वाजता तो पेशंट आलेला आहे सकाळी अंदाजे साडेसहाच्या आसपास राजकुमार कावडिया अंदाजे व सत्तावन्न वर्ष सकाळी आले होते विष प्राशन केलं असं जे सोबत व्यक्ती होते त्यांनी सांगितलं होतं नंतर पेशंटला डॉक्टर पोटे यांनी बघितलं फिजिशियन तेव्हा आणि कमी त्रास होत इरिटेबल होते त्यांना वरती आयस्यूड घेतले आयस्यूड घेतल्यानंतर औषध चालू केलेले सुरुवातीला म्हणजे वीज घेतलं हे वाटत होतं पेशंटला विचारलं असतं ते बोलले की बाबा मी वीज घेतल्याला कोणाला काही सांगणार नाही पण त्याच्याबद्दल काही आपण कॉमेंट करू शकत नाही कारण ऑलरेडी विषाच्या म्हणजे विषाच्या खालीच ते होते त्याच्यानंतर ट्रीटमेंट चालू केली पण नंतर मग बीपी डाऊन झालं घेता येत व्हेंटिलेटर लावलं नंतर सीपीआर चालू करावं लागलं जवळपास दोन तासापर्यंत प्रयत्न केले अंदाजे आठ सत्तावन्नच्या आसपास बंद पडलं आणि एवढं प्रयत्न करून त्याला वाचवू शकले तपासादरम्यान काही माहिती मिळाली का तुम्ही नाही ती काही माहिती मिळाली नाही कारण ते सर्व पोस्टमार्टम आणि केमिकल अनालिसिस झाल्यानंतर सगळं आपण एमएलसी वगैरे पाठवली पाठवली एमएलसी पण पाठवले आहे पोलिसांना पण कळवली सर काय सांगणार आज ऑर्किड येथे राजकुमार कावडिया म्हणून आहे यांचा मृत्यू झालेला आहे नेमका काय प्रकार आहे ऑर्किड हॉस्पिटल येथून पोलीस स्टेशन येथे एम एल सी प्राप्त झालेली आहे त्याबाबत आम्ही स्वतः जाऊन तेथे खात्री केलेली आहे तर त्या ठिकाणी त्यांनी पॉयझन घेऊन त्यांचा डेथ झालेली आहे

आम्ही तेथील उपस्थित असलेल्या वैद्यकीय अधिकाऱ्यांशी बोललेलो हो, आहोत त्यांनी तसे आम्हाला माहिती दिलेली आहे त्याप्रमाणे मी आपल्याला सांगितले त्याची आता चौकशी सुरू आहे या सारे त्या संदर्भात ते तणावात होते आणि त्या तणावातून त्यांनी आत्महत्या केली असं काही समोर येत नाही त्याबाबत मला काही माहिती नाही तर त्यांचे जामने तोंड घेतले पळत खेळ ऐकले की अतिक्रमित जी इमारत आहे तर त्याच्यावरती पण आकडा पडणार होता प्रशासनाने तसे आदेश काढलेले की ती उद्या ती तोडली जाणार होती आणि त्या पार्श्वभूमीवरती त्यांनी एक दिवस आधीच आत्महत्या केली होती तर ते तणावात होते त्या ते कारण असू शकतं काही माहिती अशा त्या घटनेबाबत मला काही एक माहिती नाही बरं सर त्यांनी नेमकं कुठे विशप्राशन केलं ते आज मेहरून तलाव जो आहे त्याचा जो ट्रॅक आहे त्या ठिकाणी विशप्राशन केलेलं आहे त्यांना नेमको कोणी मिललं नव्हतं त्यांच्या मुलीने घेनेलेलं आहे त्यांना कसमे नीट माहिती मुलाने त्यांचे मुलीला मुली एका त्यांच्या मित्रांचा फोन आलेला होता की वडील वडिलांनी फोन केलेला आहे की ते, ते थोडे अस्वस्थ आहेत आणि तू पटकन जा म्हणून ती मुलगी तिथे जवळच राहत असल्याने ती पटकन तिथे गेली आणि वडिलांना तत्काळ तिने हॉस्पिटल ऑर्किड येथे राजू गावडे यांनी असे त्यांची सांगणे आहे अजून अधिक सखोल चौकशी करणे बाकी आहे मागील गुन्ह्याबाबत मला काही एक माहिती नाही मला वाटतं की त्यांच्या संस्थेच्या विषयी तक्रारी होत्या विधानसभेमध्ये सुद्धा हा विषय आलेला होता आणि त्याची चौकशी सुरू होती आणि कोर्टामध्ये सुद्धा हायकोर्टामध्ये सुद्धा या संदर्भामध्ये तक्रारी होत्या आणि त्या ठिकाणी हिअरिंग आहे कारण ते माझ्याच गावातली संस्था आहे पण आजच मला सकाळी दहा वाजता नऊ वाजता कळालं की त्यांनी त्या ठिकाणी आत्महत्या केलेली आहे अजून कारण काय ते उभं झालेलं नाही का माहीत नाही पण निश्चित त्यांच्या संस्थेवर चौकशी सुरू होती हे खरं आहे हस्तक्षेप राजकीय हस्तक्षेप काही या दबाव होता तो में। मला नाही वाटत कारण त्या ठिकाणी जी चौकशी सुरू होती त्यामध्ये त्यांनी अनेक प्रयत्न केले कोर्टामध्ये हायकोर्टामध्ये पण तो अजून तो न्यायप्रविष्ट सगळा विषय आहे त्यांच्या बेलच्या बसीमध्ये विषय होता की भानगडी झाले त्या गावामध्ये आमच्या याची मला कल्पना आहे त्या संदर्भामध्ये अनेक गुंतागुंतीचा हा विषय आहे त्यामुळे कुठलाही राजकीय हस्तक्षेप वगैरे असल्याचं कारण नाही म्हणजे मुलगा त्याला विषयांतर होतंय मला असं वाटतंय पण त्यांच्या ज्या सगळ्या चौकशा सुरू होत्या भान सुरू होत्या त्याची मला निश्चित कल्पना आहे पण त्यांनी आत्महत्या केली सासरे राजकुमारची कावडिया आज सकाळी एक्सपायर झाले सिविर स्ट्रोक होता असं डॉक्टरांचं म्हणणं आहे काल रात्रीपासून ते थोडे अस्वस्थ होते हार्ट अटॅक म्हणत आहे हार्ट अटॅक आलेला हार्ट अटॅक नाही अस्वस्थ होते सकाळी मी पिक केलं त्यांना दवाखान्यात घेऊन आलो डॉक्टर म्हणे सिव्हर स्ट्रोक आहे आम्ही राहतो शिरसोली रोड शिरशी लेक साईड वर बाहेर परिसर आहे मेहरून तलाव सकाळी वॉकला गेले होते ते आमचे डॉक्टर काका आहेत डॉक्टर बसे त्यांचा फोन आला की पप्पा पप्पांना बघा कुठे गेले ते पूर्ण पूर्ण झालं होतं काय थिंक बरे वाटत नाही त्यांना तब्येत बघा कुठे खाली रोज जाता त्या शेड्यूल प्रमाणे तिकडे गेले होते तिथेच भेटले ते होतंय म्हणे घाम पण आला होता थोडस वाटलं ते तेव्हा सकाळी साडेपाच सहा सहा सा, सा, साडेसहाशे वाजले असते तिथून ऑर्किड हॉस्पिटलला घेऊन आलो त्याला कसला त्रास होतो त्रास नाही पण अनइझी नेस होत रात्री पण बेचनी होती झोपायच्या वेळेस गोळी घेतली ठीक आहे सकाळपर्यंत होऊन जाईल व्यवस्थित त्यांचा व्यवसाय काय होता व्यापारी होते किराणा माल शैक्षणिक संस्था बॉडीवर होते ते पण ते शेवटच्या टप्प्यात होत बऱ्यापैकी काय विषय अध्यक्ष नव्हते बॉडीवर होते टॉप थ्री मध्ये होते ते अशी आहे की शैक्षणिक संस्थेचा जो काही वाद चाललेला आहे त्यामुळे ते टेन्शन मध्ये होते आणि त्यातून ही घटना घडली आहे का त्याच्यात शैक्षणिक संस्थेचा थोडासा विषय आहे पेन्शनचा तर तो, तो भाग आहेच पण मेन एकंदरीत पैशाचं काय असू शकतं लोकांकडनं कुठं घेणं येत नव्हतं या पूर्ण विषयामुळे कर्ज कर्जाचं नाही लोकांकडचं घेणं येत नव्हतं कर्जाचं काय हे दुसरी एक अशी चर्चा आहे की त्यांनी केलेलं होतं त्यात काही तथ्य आहे का मला नाही वाटत त्याच्यात काही तथ्य आहे डॉक्टरांनी सांगलं की त्यांना इथं आणलं दवाखान्यात आणलं होतं ऑर्किडला ज्यावेळेस त्यांनी विष प्रशन केलेलं होतं त्यांच्या मुलीशी बोललेलं होतं नाही मी होतो सोबत मुलगी माझी वाईफ पण होती सोबत दोघं होतो वीसच्या असच काही चर्चा नाही त्यांनी इमिजिएट जे काय असतं अटॅक नंतर स्ट्रोक नंतर ट्रीटमेंट ती चालू केली पण डॉक्टरांचं म्हणणं वीस पर्सेंट केलेलं माझं आता रिपोर्ट मध्ये समजेल असंच त्याची कल्पना नाही शैक्षणिक संस्थेच्या वादासंदर्भात कुटुंबियांची त्यांनी काही शेअर केलं होतं वाद आहे या संदर्भात थोडं टेन्शन आहे शैक्षणिक संस्थेच्या बाबतीत जे चालू आहे ते जे थोडं काम होत पण त्या फ्रंट वर सच काही नाही ते शेवटच्या टप्प्यात होत क्लिअरच झालेले समजा कोणत्या शैक्षणिक संस्थेचा विषय होता प्रकाश चंद जैन उद्या उद्या त्यावर कारवाई होणार होती इमारत जाणार होती त्याचा त्याची आयडिया नाही एस सच काय लेवलवर कोणता ते आदेश जे आहेत इमारत फाडल्याचे ते काढलेले होते आणि उद्या तिथं आठवडा पडणार होता अशी माहिती त्याची एवढी डिटेल आयडिया नाही मला ना। तन्मय दिनेश भंडारी फोन वगैरे यायचे खूप स्ट्रेस वगैरे फोन तर नाही विषय स्ट्रेस तन्मय तन्मय दिनेश भंडारी